प्रभू सियावर रामचंद्र की जय. आपल्या सर्वांचं आपल्या ॐ चैतन्य उपासना केंद्र वावरहिरे या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. भोजनानंतर शतपावली, उदरस्पर्श, तांबूल भक्षण व वाम कुक्षी करण्यामागे उद्देश काय? भोजनोत्तर शतपावली करून उदरस्पर्श केला असता अन्न शिथिल होऊन शरीरास सुखप्राप्ती होते. भुक्त्वा शतपदम गच्छेत असे शतपावलीविषयी शास्त्रवचन आहे. या संदर्भात आयुर्वेदात एक वेचक वचन आलेले आहे, ते असे: भुक्तोपविशतः स्थौल्यं शयानस्य रुजस तथाः आयुश्चक्रमानस्य मृत्युर्धावती धावतः. अर्थात भोजन झाल्यावर एकाच ठिकाणी बसून राहिल्यामुळे स्थूलत्व येते. लगेच झोपल्यानंतर देहात अनेक प्रकारच्या व्याधी उत्पन्न होतात. भोजनानंतर जो चालतो त्याचे आयुष्य वाढते आणि जो धावतो तो जणू यमाकडेच धावत जातो असे समजावे. ज्यावेळी पोटातील अन्न कोणत्या ना कोणत्या कारणाने दूषित वा कुपित होते तेव्हा त्यातूनच नाना प्रकारच्या जीवघेण्या व्याधी जन्मास येतात. म्हणून हे सर्व टाळण्यासाठी पोटातील अन्नास पचनशील बनवणारी एकमेव क्रिया म्हणजे मंद गतीने पावले टाकत चालणे, म्हणजेच शतपदगामी होणे. यालाच शतपावली करणे असेही म्हणतात. जेवणानंतर पोटावरून डावा हात फिरवताना पुढील श्लोक म्हणण्याची प्रथा आहे. अगस्त्यम कुंभकर्णंच शनिंच वडवानलम आहार परिपाकाय स्मरेद भीमं च पंचमम. अर्थात केवळ तीन आचमनात अख्खा समुद्र प्राशन करणारे अगस्त्य मुनी, महाप्रचंड आहार घेऊन तो उत्तम प्रकारे पचवणारा कुंभकर्ण, महाशक्तींना नमवणारा व माणसांचे सर्वस्व हरण करणारा शनी, निमिषात सर्वस्व भस्मसात करणारा वडवानल व अतिभुकाळू भीमदेव या पाच जणांचे स्मरण होताच पोटातील अन्नाचे उत्तम पचन होते. उपरोक्त सर्व जणांचे जठराग्नी अतिप्रबल असल्यामुळे त्यांचे केवळ स्मरण केले तरी भोजनोत्तर येणारे जडत्व दूर होते व अन्नपचनास मदत होते. उदर स्पर्श करताना डावा हात उजवीकडून डावीकडे अशा पद्धतीने फिरवल्यामुळे पचनसंस्था अधिक कार्यप्रवण होते. भोजनोत्तर तांबूल भक्षण करणे आरोग्यास हितावह आहे. तांबूल भक्षण करताना विड्याच्या पानाचे अग्र, मूळ व शिरा काढाव्यात आणि चुना न लावता ते पान मुखात घालावे आणि त्यानंतरच सुपारी खावी. विशेष प्रसंगी भोजनोत्तर त्रयोदश गुणी विडा भक्षण करावा.
त्रयोदश गुणी विड्यामध्ये विड्याचे पान, चुना, सुपारी, कात, लवंग, पत्री, जायफळ, बदाम, वेलदोडे, कापूर, केशर, कंकोळ व कस्तुरी ही विविध औषधी गुणधर्मांनी युक्त अशी तेरा द्रव्ये असतात. शतपथगामित्वाप्रमाणेच भोजनोत्तर वामशायित्वाचाही अनन्यसाधारण लाभ होतो. या बाबतीत वामपार्श्वेन संविशेत असे शास्त्रवचन आहे. भोजन झाल्यावर डाव्या कुशीवर काही वेळ पडून राहावे, म्हणजेच वामकुक्षी करावी. यामागे दोन कारणे आहेत. पहिले कारण म्हणजे जठरातील अन्न ठराविक काळ जठरातच राहते. ठराविक काळ जठरातच राहणे प्रकृतीला पथ्यकर असते. जठराच्या आकुंचन प्रसरणामुळे अन्नाची घुसळण होऊन ते पुढील मार्गात प्रविष्ट होताच चांगले पचते. दुसरे कारण म्हणजे जठराच्या पुढील भागात एकदम अन्न शिरल्यास जठराच्या उजव्या बाजूस असणाऱ्या व आकुंचन प्रसरण पावणाऱ्या झडपेवर अन्नाचा अतिरिक्त दाब पडण्याची शक्यता असते. डाव्या कुशीवर थोडा वेळ पडून राहिल्यास हा अतिरिक्त दाब पडत नाही. तिसरे कारण म्हणजे आपल्या उजव्या नासिकेतून सूर्यनाडी, पिंगला नाडी व डाव्या नाकपुडीतून चंद्रनाडी, इडा नाडी वाहत असते. डाव्या कुशीवर निजल्यावर उजवी सूर्यनाडी पिंगला व उजव्या कुशीवर निजल्यावर डावी चंद्रनाडी इडा वाहत असते. अन्न पचनासाठी सूर्यनाडीचा स्वर चालणे अत्यावश्यक असते. यासाठी भोजनोत्तर डाव्या कुशीवर किमान एक घटी चोवीस मिनिटे पडून राहावे. यालाच बोली भाषेत वामकुक्षी असे म्हणतात. प्रभू सियावर रामचंद्र की जय. आपणा सर्वांना विनंती आहे, आपण सर्वांनी आपल्या ॐ चैतन्य उपासना केंद्र वावरहिरे या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, आपल्याला जर नवनवीन आणखी काही माहिती हवी असेल, नवनवीन व्हिडिओ आवश्यक असतील तर आपण कमेंटमध्ये तसे सुचवायलाही विसरू नका. प्रभू सियावर रामचंद्र की जय.